नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचे माझ्या चॅनलवर. आज आपण एकदम सॉफ्ट अशी डोनटची रेसिपी बघणार आहोत. हे डोनट खायला एकदम सॉफ्ट मऊ असे लागतात व बाहेरच्या डोनटपेक्षाही खूप छान लागतात. आपण जर मार्केटमध्ये केकच्या दुकानात डोनट घ्यायला गेलो तर तो एक पर पीस 40 ते 50 पर्यंत पडतो. पण हेच डोनट जर आपण घरी केले तर भरपूर पोटभर मुलं खाऊ शकतात व मोठेही खाऊ शकतात. माझी मुलं खूप हट्ट करत होती, मम्मा डोनट कर, डोनट कर. काही पूर्वतयारी नसतानाही घरातल्या साहित्यात मी हे डोनट केलेले आहे, अगदी एका वाटीच्या प्रमाणातच. मग काय, तुम्ही पण करणार ना डोनट घरी? खूप टेस्टी लागतात हे डोनट व मुलंही आवडीने खातील हे डोनट. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी इथे एका वाटीच्या प्रमाणात डोनट करणार आहे. इथे मी एक वाटी एवढा मैदा घेतलेला आहे. हा मैदा मी चाळणीने चाळून घेत आहे. आता त्याच वाटीच्या प्रमाणात अर्धी वाटीही नाही, त्यापेक्षा कमीच मी पिठी साखर घेतलेली आहे. तुमच्याकडे जर पिठी साखर नसेल तर तुम्ही साखरही मिक्सरमधनं बारीक करून घेऊ शकता. इथे मी पिठी साखरही चाळणीने चाळून घेत आहे, कारण का पिठी साखरेचे गुठळे झालेले आहेत. माझ्याकडे मिल्क पावडरचा एक 10 रुपयाचा सॅशे होता, तोही मी ह्यामध्ये टाकलेला आहे व थोडेसे चिमूटभर मीठ टाकले आहे. इथे मी अर्धा चमच्याला कमी एवढं बेकिंग पावडर टाकलेली आहे व चिमूटभर खायचा सोडा. आता ह्यामध्ये मी 1 चमचा एवढं तेल टाकत आहे व आता ह्यामध्ये आपण 1 चमचा एवढेच दही घेणार आहे व मी इथे वाटीमध्ये अर्धा वाटी दूध घेतलेले आहे. हे दूध लागल असेच आपण त्या पिठामध्ये घालून आपल्याला कणिक चांगली मळून घ्यायची आहे. दूध हे तुम्ही लागल असेच टाका. जर पीठ पातळ झाले मळताना तर तुम्ही त्यामध्ये मैदा थोडासा ॲड करू शकता. व आपण जी ह्यामध्ये मिल्क पावडर टाकलेली आहे त्यामुळे ह्या डोनटला टेस्ट खूप छान येते व बाजारात मिल्क पावडरचा 10 रुपयाचा सॅशे भेटतो. इथे माझा पिठाचा सॉफ्ट असा गोळा मळून झालेला आहे. हे पीठ आपल्याला 1 तास रेस्टसाठी ठेवायचे आहे व 1 तासानंतर तुम्ही हे डोनट करायला घेऊ शकता. एका तासाभरानंतर हे पीठ चांगले फुगते.
एका तासानंतर मी डोनट करायला घेतलेले आहे. आता मी ह्या पीठ चांगले परत मळून घेत आहे व ह्या पिठाचे 2 गुंडे करून मी हे डोनट करायला घेणार आहे. तुम्ही थोडा मैद्याचा हात लावून हे पीठ थोडेसे मळून घेऊ शकता. आता मी हे पीठ आपण डोनट करताना हे डोनटची लाटी आपल्याला थोडीशी जाडसरच लाटायची आहे, जास्त पातळ लाटू नका. अशा प्रकारे मी जाडसर अशी लाटी लाटलेली आहे. मी इथे मिनी डोनट करणार आहे, त्यामुळे मी छोटी वाटी घेतलेली आहे. जर तुमच्याकडे रोजच्या वापरातली थोडीशी मोठी वाटी असेल ती घेतली तरी चालेल. अशा प्रकारे वाटीच्या साहाय्याने मी गोल असा आकार दिलेला आहे. आता माझ्याकडे केकचे नॉझल्स आहेत बारीक, त्या नॉझल्सनी बारीक मधी असे मी गोल करून घेतलेले आहे, जेणेकरून आपल्या डोनटचा आकार येईल. अशा प्रकारे आपले हे एका वाटीपासून भरपूर असे 10-12 डोनट तयार करून होतात. तुम्ही हे सगळे डोनट आधीच शेप देऊन तयार करून ठेवा, नंतर एकत्र आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत.
आता मी एका कढईत तेल घेतले आहे. तेल जास्त कडकडीत गरम करू नका, तेल हे मंदच असे गरम झालेले पाहिजे व ह्या मंद आचेवर आपल्याला हे डोनट तळून घ्यायचे आहेत.
प्रथम मी एकच डोनट हा तळून घेत आहे व आपला हा डोनट हळूहळू चांगला फुगतो व फ्लफी होतो. हे डोनट आपल्याला ब्राऊन कलर होईस्तोपर्यंत चांगले तळून घ्यायचे आहेत. आता डोनटला चांगला ब्राऊन असा कलर आलेला आहे. आता हे डोनट एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला बाकीचेही डोनट चांगले तळून घ्यायचे आहेत. अशा प्रकारे मी बाकीचे डोनट हळूहळू सगळे तळून घेतलेले आहेत. मी हे सगळे डोनट मंद आचेवर निवांत सगळे डोनट तळून घेतलेले आहेत. अशा प्रकारे माझे सगळे डोनट हे मी तळून घेतलेले आहेत. नंतर आपण याला डेकोरेट करायचे आहे.
माझ्याकडे घरात चॉको चिप्सचे तुकडे होते, ते मी एका वाटीत टाकून मेल्ट करून घेतलेले आहेत. आपल्याला हे डोनट या चॉकलेटमध्ये डीप करायचे आहेत. अशा प्रकारे एक एक डोनट मी ह्या चॉकलेट सिरपमध्ये डीप करणार आहे. जर तुमच्याकडे डेअरी मिल्क चॉकलेट असेल तेही मेल्ट करून तुम्ही हे गार्निशिंग केले तरीही चालेल. हे मी सगळे डोनट चॉकलेट सिरपमध्ये डीप करून घेणार आहे. जर तुमच्याकडे चॉकलेट सिरप नसेल तर पिठी साखरही वरतून स्प्रिंकल केली तरीही चालेल.
आता हे सगळे डोनट चॉकलेट सिरपमध्ये डीप करून झाल्यानंतर थोडेसे अजून डेकोरेट कर म्हणून असे मुलं बोलायला लागली. मग एक 10 रुपयाचा मिल्की बारचे चॉकलेट आणले व ते पाण्यात टाकून मेल्ट करून घेतले. कैचीने थोडेसे कट करून घेतले व हे सगळे डोनट चांगले व्हाईट ह्याच्यामध्ये मिल्की बारने चांगले डेकोरेट करून घेतले. अशा प्रकारे तुम्हाला ही माझी डोनटची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा. तुम्हाला जर जास्त प्रमाणात डोनट करायचे असेल तर 2 वाटीच्या प्रमाणातही तुम्ही हे डोनट करू शकता.
हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद व सगळ्यांना thank you.